हा, टाक मग टाक पीठ टाक, सुक पीठ टाक आणि चपाती.
बाई, मीठच करते, मीठ टाकते तिनं, पीठ नाही टाकत त्याच्यात.
अगं गाडवीन, ही मीठ दिली तिला, पीठ दे ना ग.
<laughs>
घेतली मीठ. मी कशाला देऊ तिला मीठ?
अ, मरणाचं मीठ टाकली आता. मीठ नाही, पीठ आण म्हणते तुला. मीठ कशाला आणती तू? हा.
तुझी झाकणी उचलून आण तिकडची इकडं. हा, मग ते आण तर उचलून इथं अशी.
ते ग तिच्या हातात.
अगं ते आण ना उचलून.
पण हातात दे इथे, दे तिच्या हातात दे. हा, हातात दे.
धर तुझ्या हातात शेंबडा, तुझा हात पकड शेंबडी.
हा. आता बस खाली.
अगं बाई, खुश झाली, खुश झाली.
खाली बस आता. आता तिकडच बस खाली, असं बस. हा, टाक आता. हा, आता क- हे कर.
आता चपाती कर.
त्याच्यावर पुसतात का? कर चपाती आता.
कोणाला देते मामा चपाती चिकू?
खालची चपाती कसं? खालचं पीठ नको उचलू, तिथं आहे ना पीठ. हं, कर चपाती आता.
चपाती कर.
कर, भाकरी कर, भाकरी. हा, भाकरी. हा, कर. हं. हं, कर कर लवकर. तसं करतात का? पिठाचं वाटोळं सगळं. कर की चपाती, कर चपाती. हं, कर कर, मोठं होतंय ते, कर.
थाप अशी थाप.
असं कर हे बघ जुगडी, असं कर. हं, कर. त्याला म्हणते. <laughs> अगं कालचं उचलून.